हो. हा, ती तुमची इकडे आहे ना मध्ये.
बंटी आलेला आहे आम्हाला न्यायला. हम्म. <laughs> चला आता पटापट खाऊन घे. चल चला, गाडी आली, चला.
नाही तर किती दहा वेळ.
गाडी आली, गाडी आली, चला लवकर, गाडी आली लवकर. हे बघ गाडी आली, चला आम्ही चाललो, आम्ही चाललो. ए चल दीदी, चल चल लवकर चल, चला चालला.
गाडी आली, गाडी आली काकाची. चला आम्ही जातो, बाय.
काका आला, काका काका गाडी घेऊन आला. चला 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 चला.
पप्पा मी जाते.
हे बघ पप्पा चालले. पप्पा बाय, पप्पू बाय, पप्पू बाय.
हो, ये, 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 लवकर लवकर. काका आला काका. ही बघ गाडी आली, आम्ही जाऊ. ए, हसली
<laughs>
हसली हसली हसली.
कुठे गेले दादा आहे कुठे गेले?
लाल गाडी फ्रेश लावा.
अनुचा मामा, अनुचा मामा कोण आहे?
हा, काका काका.
नाही गेला.
कोथिंबीर साफ चालू आहे. आणि इथे अर्णव, अन्वी आणि पप्पा झाड लावतायत, जे मुंबईवरून आणलेलं आहे. एक शोचं आणि एक जांभळाचं झाड आहे. ए तू मामाची चप्पल का आणलीस?
हे पडशील.
दोरी कमी पडते. दहा दिवसांनी बरोबर ऊन आले आज. ऊन एवढ्यातून आलं नाहीये, पण ठीक आहे क्लायमेट.
हो.
ना आणले काय आणायचे?
पुढे ना
एक ओला नारळ.
हा.
ए डुगू काय? हॅलो, व्हेरी गुड.
आया.
अरे माझं पांडा, छोटा पांडा. अनु, अनु हॅलो कर. अनु ना हॅलो कर. तू का तुशू?
तू लाव भूत. ए चला नाश्ता करायला. पप्पा कुठे आहेत? ऐ ऐ ऐ ऐ पोहे पोहे पोहे. तर आज म्हणजे आत्ता हे लास्ट आम्ही आलो आहोत टाकीजवळ कॉक बंद करायला. सकाळी येऊन गेलो, कॉक चालू केलेला, आता बंद करायला आलोय. महिनाभर हेच काम करत होतो, तर आज लास्ट शेवटचं टाकीला बाय बाय, कॉकला पण बाय बाय. आता भेटू पुढच्या वर्षी. हां, काय दीदी कसं वाटतंय
चांगलं वाटतं.
घरी जाणार म्हणून?
घाण वाटतं.
आहे ना? हां, कोकणात यायला सोपं आहे पण जाताना खूप कठीण आहे. मागच्या महिन्यात एकवीस तारखेला आम्ही आलेलो, एकवीसला ह्या महिना झालाय. आज तारीख आहे सत्तावीस, सत्तावीस का अठ्ठावीस आहे आज, बुधवार आहे. तर आजचा पाण्याचा स्टॉक भरलेला आहे. उद्या आहे गुरुवार, उद्या आम्ही निघू, त्याच्यामुळे आजच पाणी वगैरे भरून घेतलेलं आहे. संध्याकाळी परत बाहेर जाऊ कुठे खरेदी करायला, कोकम वगैरे घ्यायचे, ते व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच. तर आता ही लास्ट व्हिडिओ आहे इथे पाणी त्या कॉक चालू बंद करायचा. आता नेक्स्ट टाइम कधी येऊ तेव्हा. हां, खूप मिस करू आम्ही, कारण एक महिना आमचा हाच पॉईंट होता शॉर्ट्स व्हिडिओ वगैरे करायचे किंवा लॉंग व्हिडिओमध्ये डेली ब्लॉगमध्ये. हा रस्ता जे माझे व्हिडिओ डेली बघतात ना त्यांना तर माहिती झालं असेलच. मस्त आज ऊन पडलेलं आहे, दहा दिवसानंतर ऊन दिसतोय. हां, तर ही आली आमची टाकी. से गुड बाय. भेटू लवकरच. आता आम्ही होतो ना सगळे लेडीज, म्हणून मला यायला लागायचं, मला आणि मुलांना. बंटी, पप्पू किंवा अमोल असतील ना किंवा कोणी ऋषभ वगैरे आले ना तरी त्यांना घेऊन येतो चालू करायला, तेव्हा काय वाटत नाही. हो, सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल खूप जड जातो हा कॉक चालू करायला, पण आता सवय झाली, आता पटकन होतो.
दीदी दमली. असे पाण्याची बॉटल घेतली हातात. तर हा आहे आमचा सेल्फी पॉइंट, त्यालाही आम्ही बाय बाय करतोय आज. हा. खारुताई गेली, खारुताई. मस्त वारा. तर ह्या आठवणी आता मनात ठेवणार आम्ही आणि उद्या निघणार आहोत. हा, खूप वाईट वाटतंय, पण रिलॅक्स होण्यासाठी कोकणात येणं गरजेचं आहे. नेक्स्ट टाइम परत मे मध्ये ना दीदी, एक्झाम झाली की लगेच पळायचं. हा, बटरफ्लाय. या काही जागा आहेत जिथे मी शॉर्ट्स व्हिडिओ बनवायची. काम चालू आहे घराचं. भोवंजाळी नाही.
पापलेट, कोलंबी,
कोलंबीचा रस्सा.
कोलंबीचा रस्सा.
तू बोल ना.
व्हिडिओ करतो तो
आणि पनीर आईसाठी ना
अजून केलं नाहीये.
करणार ना.
ते उद्या अंथरुण भरून ठेवाल ना तेव्हा.
नाही टाकलीत मी. मासा बघा तो.
ए तृषा, काय करते?
पण टाकले.
कशी आहे? कशी आहेस? बरी आहेस?
बारीक होण्याच्या आधी.
फक्त चणे खात असते.
हम्म.
काय करतात मुलांना?
मोबाईल बघताय.
आणवी काय करते?
मी गोदे बघते.
मोबाईल बघते.
काय खाणार, फिश की पनीर?
नाही.
काय खाणार, फिश की पनीर?
पनीर.
पनीर पनीर.
काय खाणार?
पनीर.
नाही, फिश ना. अन्वी, तू फिश खाणार आणि तू
पनीर.
नुसतं व्हेजच आहेस. कधी नॉनव्हेज खा.
तेजल आणि पप्पा असते दाखवले असते कुठे कुठे अजून.
कोणाला ना तरी बाहेरच लपवायचं.
आर्नाला पाठवलं पाहिजे ते आणायला पप्प्याला.
ए बाबा, ए कोणाला तुला गाडी बीप बीप केली ना, बाजूला काटे टाकायची.
जेवल्याच्या नंतर
कशाला?
पिशवी पण
कशाला उगाच मागच्या टायमाला आम्ही गेलो तर त्या आजी बसलेल्या, आजी गेल्या तेवढ्या.
मम्मी होत हे त्यांनी होता.
हा.
काठी.
नाही ना जवळ.
नाही ते दगड आहे. तिथे नाही रस्ता.
पप्पू पप्पू
बाजू आहे. नाही दिसणार. पडवा आहे पाहिजे. आंबे वगैरे.
आंबे काढायला आलो आहोत आम्ही वनात. उद्या मुंबईला निघणार ना म्हणून.
ए वाव, Sunflower
what? हां.
क्यूट.
इथं पाणी कुठे? हा, पाणी कुठे आहे?
हम्म? कुठे ना आला पप्पा दमला, पप्पा दमला बसला तिथेच. हा. हे काय करताय?
टाइमपास काजू यार इकडून ना.
जसं जीवाची मुंबई करतो ना तशी जी तशीच जीवाची दापोली करणार आज. डोंगरे चावतात ना. इथूनच जाऊया ना.
काकांची झाडं लागली. आपला नेहमीचा.
हम्म थांबा, बाटली पडायची. हे शाबाश, हळू येईल असं. हे क्रॉस दगडी झाले ना, पाय सावकाश टाकायला. त्या घरात राहतं काय कोण? हे बा, हे बा दीदी, कोकम पडलेत.
हा ते झाड कोकमाचं अबू वरती येत सगळं. चांगले आहेत का पण कोकम?
मामी मामी भरपट एवढे.
हे बा, हा हा बा, हा तो बा, तो बा अर्णव.
घे घे
अरे चांगले चांगले उचल.
हे घे.
आता इथं
ऊन आलेलं ना मगाशी. हा वारा वारा झाले आता, हाय त्याच्यातच आनंद माना. <laughs> कशाला?
थोडंसं टाक ना मम्मा. नाही नाही थोडंसं ना.
बात आतमध्ये जा.
आम-
आता वाजले आहे साडेसहा, साडेचार पाचलाच पाऊस चालू झालेला होता, त्याच्यामुळे सगळे कपडे परत आतमध्ये घ्यावे लागले आहेत. हे बघा, असे कपडे लावा लावावे लागतात गावी सुद्धा. मग गावी जागा जास्त असते, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही वाटत. तर आता मी थोड्या वेळाने इथे ना पापले पापलेट तळायला घेणार आहे, फ्राय करायला. हा आली. हे बघा, पापलेट, ह्याच्यामध्ये आहे कोलंबी सुकी, हे आहे कोलंबीचा रस्सा जो गरम झालेला आहे. आता मी झाकून ठेवते. हे बघा पाण्याचं सगळं रिकामं करून ठेवलंय. उद्याचा दिवस जेवढं लागेल वहिनी आणि पप्पूला तेवढं वापरते. कोकम आणलेले, सगळं आता पॅकिंग करून ठेवायचं आहे. आणि वहिनी इथे भाकऱ्या करायला घेतल्यात.
मम्मीच्या इथे.
अगं मी गॅसवर
हा तुझ्या आहे.
केलं बंद,
भाजी भाजीने आमटी बनवतो.
त्याला पाणी जास्तच भेटलं,
आणि भरपूर
अति पाणी भेटलं त्याला.
बांधाय नाही ना. तुम्ही पाणी आणलं
हा थंड, हा असं बस आणि बघ. हा अन्वीला एका साईडला मोबाईल लावून दिलाय, माझ्या स्टँडवर बसते ती. ए बॉटल देऊ ही?
एवढीशी
हम्म ओतून घे, दे बाटली माझ्याकडे.
नाही बस झालं.
त्रुशू हा हा आता इथे मेहंदी लावून बसले.
मेहंदीची
<laughs> हा राहू दे, सुकू दे.
ओली आहे ना जरा अजून,
हा थोडीशी सुक सुकेल आता.
ओली आहे म्हणून थांबते.
हम्म. गेला.
गेला गेला.
चला उद्या मस्त, उद्या प्रवासाला, परतीचा प्रवास चालू उद्या. सव्वा महिना झाला. ए शाबास. <laughs> आत्याला पण आमची आवड आहे इथे येऊन राहायचं भावाकडे. आई वडिलांनंतर भाऊच हा एक आधार असतो वर प्रत्येक बहिणीला. त्याच्यामुळे आत्याला आमच्या खूप रिलॅक्स वाटते इथे आल्यावर. आणि हे सगळी नातवंड आहेतच तिच्याबरोबर. पापलेट फ्राय, गरम गरम लॉलीपॉप आणलेले आहेत. हा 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 हा.
काय
ग्रेव्ही आहे.
टाइमपास आहे, टाइमपास आहे.
काय म्हणजे एक ना.
मी प्लेटी आणलेल्या पण ते आई मोबाईल कुठे राहिला? क्रिस्पी.
हम्म. गरम आहे. हो
काय
घेतलं पण घेतले चार पाच आहेत ते टाकायचे का त्यावेळी त्या नाही ना
गली मध्यभागी ये झाले.
मग
नाही नाही फुटलेलं.
पोरांना कसं येते बघ आता.
हम्म.
पोरांना कसं येते बघ.
बाबाला बोल, मामाला बोल, मंडी मामाला.